नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
बनावट देशी दारू बनवणाऱ्या टोळीचा पर्दाफाश. कराड शहर पोलीस ठाण्याच्या पथकानं रसायनयुक्त बनावट देशी दारू बनवणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला. सैदापूर गावच्या हद्दीत कराड विटा रस्त्यालगत छापा टाकून पोलिसांनी तिघांना अटक केली. या कारवाईत बनावट देशी दारूसह ते तयार करण्यासाठी वापरण्यात येणारं साहित्य, दोन कार असे एकूण अकरा लाख अडतीस हजार पाचशे पन्नास रुपयांचं साहित्य पोलिसांनी जप्त केलं. याबाबत अधिक माहिती अशी की कराड विटा रस्त्यालगत सैदापूर गावच्या हद्दीत जिव्हाळा ढाब्याच्या समोरील बाजूस अपार्टमेंटमध्ये अवैधपणे मानवी जीवितास अपायकारक असणारी रसायन मिश्रित बनावट देशी दारू बनवत असल्याची माहिती शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आर ए ताशीलदार यांना गोपनीय बातमीदाराकडून मिळाली. त्यांनी त्वरित सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश माळी व पथकास संबंधित ठिकाणी जाऊन कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. पोलीस पथकानं मिळालेल्या माहितीच्या आधारे घटनास्थळी छापा टाकला. त्यावेळी पोलिसांना संशयास्पदरित्या मयूर कदम, विजय निगडे, मंदार कदम तिथं आढळून आले. कराड उपजिल्हा रुग्णालयात स्वच्छतेचा श्वास. त्यांच्याजवळ दोन कार पोलिसांना मिळून आल्या असून त्यामध्ये एकशे ऐंशी मिलीलीटर दारूच्या काचेच्या रिकाम्या बाटल्या व लेबल असलेल्या पंधरा बाटल्या पोलिसांना मिळाल्या. तसेच दुसऱ्या कारमध्ये तपासणी केली असता तिथं रसायन भरून ठेवलेले प्लास्टिकचे सहा कॅन मिळून आले. त्यानंतर पोलिसांनी संशयिताकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी एका फ्लॅटमध्ये रसायन मिश्रित बनावट टँगो पंच देशी दारू बनवत असल्याची कबुली दिली. पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी राजश्री पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक आर ए ताशीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश माळी, अशोक भापकर, पोलीस उपनिरीक्षक निखिल मगदुम, कृष्णा डिसले, सतीश आंदेलबार, पोलीस हवालदार अशोक वाडकर, संदीप कुंभार, सज्जन जगताप, पोलीस नाईक संतोष पाडळे, मुकेश मोरे, महेश शिंदे, दिग्विजय सांडगे, अमोल देशमुख, संग्राम पाटील, आनंदा जाधव, मोहसिन मोमीन, धीरज कोरडे, आकाश पाटील, सारंग कुंभार, ओंकार साळुंके यांनी कारवाई केली.